AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
माळशेज घाटात रविवार सव्वीस ऑक्टोबर दुपारी अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतरात दोन स्वतंत्र एसटी बस अपघात घडल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या दोन्ही अपघातामध्ये एकूण आठ प्रवासी जखमी झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सर्व प्रवासी सुखरूप असल्याचे स्थानिकांनी सांगितले. पहिला अपघात दुपारच्या सुमारास बारा वाजता एम एच वीस व्ही एल तीस सत्तेचाळीस या अहिल्यानगर कल्याण एस टी बसचा झाला. माळशेज घाटातील छत्री कॉर्नरजवळ बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला जाऊन आदळली. या अपघातात आठ प्रवासी किरकोळ जखमी झाले असून स्थानिक नागरिक व प्रवाशांच्या मदतीने त्यांना तात्काळ आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. डॉक्टरांनी सर्वांची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले. या घटनेनंतर अवघ्या पंधरा मिनिटांनी त्याच घाटात आणखी एक अपघात झाला. आळेफाटा कल्याण मार्गावरील एम एच वीस व्ही एल एकतीस चोवीस या बसमध्ये सुमारे सत्तर प्रवासी प्रवास करत असताना चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस घसरून रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर धडकली. या बसमधील प्रवासी सुखरूप असून काहींना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी रवींद्र भोर, जुन्नर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.